श्री स्वामी समर्थ. आज आहे मतदान आणि मी पहिल्यांदाच मतदान करायला चालले. तर इतके दिवस माझं मतदान यादीत नाव नव्हतं, पहिल्यांदाच मतदान यादीत नाव घातलेलं आहे.
काय झालं बाय, काय झालं?
आणि सम्राट रडत होता, त्यालाही घेऊन निघालो.
ओ ला मतदान करायला चाललोय गावात.
समर्थ घरी राहिला.
पहिलं मतदान है ना? पहिले बी कधी नाही, लग्नाच्या आधी बी कधी नाही, लग्नानंतर पण पहिलाय. चलो.
मतदान करून येताना आम्ही गेलो मोठ्या जाऊबाईच्या घरी. सुनेने आवाज दिला, या की काकी दादा.
हो.
मग आम्ही तिथं गेलो, चहापाणी झालं. सम्राट तिथं थोडीशी सायकल खेळला निशिताची आणि मग परत आम्ही निघालो घराकडे. तर वाटत आहे वडा, तर वड्यात थोडंसं व्हिडिओ बनवले, शॉर्ट रील बनवले आणि आहोला बनवलं इथं कॅमेरामॅन.
सीझन तर येतच नाही असं. असं बघा, हे वडापाव असाच वाहत जाईल. <laughs>
घरी पोचले, आवरलं, देवाच्या पाया पडल्या. आपल्याला निघायचं आहे आता, उद्या आहे समर्थाची शाळा, त्यासाठी. तर चला, हे स्टोल बांधून तयार झाले निघण्यासाठी.
हे बाळा चल की,
दूध हे सगळं काढून घेतलं.
ए जायचंय ना?
इथं सम्राट चिवडा खातोय, तर पांढरा चिवडा आहे मुंबईच्या आत्याबाईनं आणलेला.
हं चला
आणि आम्ही आता निघालेलो आहोत, तर चला. तर तुम्हाला मी इथं आमचं शेततळं दाखवते. हे बघा, अशी कंपनी आम्ही निघालेलो आहोत.
चलो, थंडी चालू झाली आहे. आपलं शेततळ मी सकाळी पोहली ह्याच्यात. हे बघा, हे आपलं शेततळ.
घरी जायला उशीर होता, भरपूर असं अंधार पडला होता. घरी जाऊन कधी स्वयंपाक करायचा, कारण एक दीड तासाचा गाडीवर प्रवास करून, त्यामुळं आम्ही वाटेतच थांबलो आणि इथं आता नाश्ता करायचा विचार केला, जेवण करूनच मग आपण निघूया म्हणून. तर इथं आम्ही हॉटेलमध्ये थांबलो. मग समर्थने घेतली इथं पावभाजी, आहोनं आणि मी घेतली पुरी भाजी. मग मला विचारलं तुला काय घ्यायचं, मी म्हणलं पुरी भाजी. आहो म्हणले मला पण पुरी भाजी पाहिजे. मग असं आम्ही तिघांनीही छानपैकी इथं नाश्ता केला. सम्राटनेही थोडंसं खाल्लं. मस्त अशी पुरी भाजी होती आणि पावभाजी पण खूप छान होती. पहिल्यांदाच ह्या हॉटेलला आम्ही गेलेलं, पण आवडलं. समर्थला तर खूप आवडलं, खूप एन्जॉय केलं त्यांनी.
हा, मग आधी कसं करायचं, पण असं थांबलो नसतो, दोन केला. हा, इथं काम काढलं. किती करतो?